नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच मोठा असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. भास्कर आता सरळ पोलिसांना फोन करणार आहे आणि जीवाला अटक होणार आहे. तेव्हा आता काव्या तिचं सुपरफास्ट डोकं चालून कसं जीवाला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढते, कसं भास्करला धडा शिकवते आणि कसं नंदिनीला तिचा आनंदनिवास परत मिळवून देते, हे सगळं आपल्याला आजच्या प्रोमो ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ खूप छोटा आहे, शेवटपर्यंत पहा, फारच इंटरेस्टिंग असणार आहे. भास्करने आता पोलिसांना कंप्लेंट करून देशमुखांच्या घरी पाठवलेलं असतं, कारण त्यांनी भास्करला चांगलीच मारहाण केलेली असते आणि याच गोष्टीचा त्याला आता बदला घ्यायचा असतो. तेवढ्यातच मानिनी बाहेर येते आणि जेव्हा ते इन्स्पेक्टर साहेबांना पाहते तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती बोलते, साहेब तुम्ही इथे कोणाकडे काम आहे का? यांच्याकडे काही काम आहे का? तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, नाही, यावेळी आम्ही जन्मजय देशमुख यांना अटक करायला आलोय. मागच्या वेळी आम्ही फक्त मोहिते मॅडमांमुळे त्यांना सोडून दिलं होतं, पण यावेळी सोडणार नाहीये. तुम्हाला माहिती आहे त्यांनी काय केलंय? मानिनीला खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते, काय झालं साहेब, जीवाने आमच्या काय केलंय नक्की? तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, त्याने मारहाण केली आहे, बेदम मारहाण केली आहे. ते सगळं जाऊ दे, आधी तुम्ही त्यांना बोलवा. आणि मग काय, जीवासुद्धा बाहेर येतो. इन्स्पेक्टर बोलतात, चला याला अटक करा, याला आत्ताच्या आत्ता आपण घेऊन जायचंय. घरातली सगळी लोकं तिथे जमलेली असतात, सगळ्यांना खूप धक्का बसलेला असतो. वसुआत्या मात्र वरतीच असते. हा सगळा तिचाच डाव असतो. तिनेच भास्करला हे सगळं करायला सांगितलेलं असतं. ती म्हणत असते, चला भरपूर दिवस झाले घरामध्ये कोणता ड्रामा नाही झालेला, आता ड्रामा बघायला जाम मजा येणार आहे. आणि आता जेव्हा मानिनीला कळेल की जीवाने हे सगळं नंदिनीसाठी केलंय, तेव्हा मानिनी नंदिनीवरती सुद्धा चिडणार आणि ऑलरेडी ती काव्यावरती चिडलेलीच आहे. म्हणजे या दिवाळीमध्ये दोन्ही सुनांची वरात निघणार या घरातून. हेच तर मला हवं होतं. पोलीस आता जीवाला तिकडून घेऊन जाऊ लागतात. पार्थला मात्र याचा काहीच पत्ता नसतो, कारण त्याला कोणी सांगितलेलं नसतं, कारण ऑलरेडी तो आजारी असतो आणि याचाने त्याला धक्का द्यायला नको म्हणून कोणी याबद्दल त्याला सांगत नाही. पोलीस आता जीवाला तिकडून घेऊन जाऊ लागतात. नंदिनी बोलते, प्लीज सर यांना घेऊन जाऊ नका, रागाच्या भरात यांनी हे सगळं केलं असेल. तेव्हा मानिनी बोलते, जीवा पण तू त्यांना का मारलंस? भास्कर काकांना मारलंसच का? जीवा आता घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि बोलतो, मी त्यांना का मारलं माहितीये? सुरुवातीला मी सगळं चांगलंच बोलत होतो, व्यवस्थितच बोलत होतो त्यांच्याशी. अगं त्यांनी तर मला सगळ्या लोकांच्या समोर बूट देखील साफ करायला सांगितला आणि मी ते सुद्धा केलं, पण त्यांनी अशी काही गोष्ट केली ना जी मला सहन झालीच नाही. ते मला म्हणाले की तुझ्या बायकोला इन्व्हेस्टरकडे पाठव, तिने जर आमच्या इन्व्हेस्टरला खुश केलं तर आणि तरच आम्ही आनंद निवास परत देऊ. आता तूच सांग, माझ्या बायकोला जर कोणी असं बोलत असेल, माझ्या बायकोबद्दल इतकी घाणेरडी गोष्ट जर कोणी बोलत असेल तर मी चुपचाप बसायचं, त्याला मारायचं सुद्धा नाही. अगं माझ्या जागी दुसरा कोणीही माणूस असताना, दुसरा कोणीही नवरा असताना तर त्याने सुद्धा हेच केलं असतं. आणि इन्स्पेक्टर साहेब, आज मी तुमच्या समोरच सांगतो, तो भास्कर पुन्हा माझ्या समोर येऊ दे, नाही त्याला संपवला तर नाव जीवा सांगणार नाही. आणि यासाठी मला जन्मठेप जरी झाली ना तर काहीच हरकत नाही. आणि हे सगळं ऐकून तर काव्या, नंदिनी या दोघींना सुद्धा पुरताच धक्का बसलेला असतो. आणि आता मात्र नंदिनीला कळून चुकलेलं असतं की भास्करने आता फोनवरती जे काही सांगितलं ते अर्धवट सांगितलं. जीवाने त्या भास्करला इतकं का मारलं आता तिला कळून चुकलेलं असतं. काव्या मात्र मागे उभी असते, ती उलट जीवाला सपोर्ट करते आणि बोलते, जीवा तुम्ही जे काही केलं ना बरोबर केलं. ताईच्या विरोधात इतके घाणेरडे अपशब्द काढायची त्यांची हिंमत कशी झाली? त्यांना तर भर चौकात नेऊन मारलं पाहिजे. तेव्हा पोलीस बोलतात, हे बघा जीवा, मला माहिती आहे तुम्ही जे काही केलं ते योग्यच केलं, पण तुम्ही हातात कायदा घेऊन फार मोठी चूक केली आहे, जे की तुम्हाला नको घ्यायला पाहिजे होता आणि यासाठी तुम्हाला जेलमध्ये तर जावंच लागेल. अरेस्ट हिम असं म्हणतच पोलीस त्याला तिकडून घेऊन जातात. काव्या, नंदिनी या दोघींना काय करावं काहीच कळत नसतं. दोघी आता त्याला जेलमध्ये भेटायला येतात. नंदिनी बोलते, जीवा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही लवकरात लवकर तुम्हाला इकडून काढू. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी अगं ते सगळं सोड, मी काय इकडून निघेन, फक्त आता आपल्याला आनंद निवास कसं वाचवता येईल त्याचा विचार कर. आता आपल्याकडे फक्त 15 दिवस आहेत. तेव्हा नंदिनी बोलते, नाही जीवा, आता आपल्याकडे फक्त 15 दिवस नाही आहेत, फक्त 7 दिवस आहेत. तुम्ही त्यांना मारल्यामुळे त्यांनी मला फक्त 7 दिवसांची मुदत दिली आहे. आता या 7 दिवसात आपल्याला जे काही करायचे ना ते या 7 दिवसातच करावं लागेल. तेवढ्यातच काव्या बोलते, ताई मला एक गोष्ट कळत नाहीये, तुमच्या त्या ओनरनी तुला न विचारता परस्पर ती जागा कशी काय विकली ग, हे कसं शक्य आहे? तेव्हा नंदिनी बोलते, तेच तर ना, तेच तर मला कळत नाहीये. तेव्हा काव्या बोलते, चल जाऊया आपण तिकडे, त्यांची भेट घेऊया, कारण त्यांची भेट घेतल्याशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही. चल आपण त्यांना भेटायला जाऊया असं म्हणतच दोघी आता त्या ऑनरच्या घरी येतात. तेव्हा त्या दोघी जणी कारखानीस काका, त्या जागेचे ओनर, यांना भेटायला आलेले असतात. त्या दोघीही त्यांना खोदून खोदून विचारत असतात, पण काका काही तोंडातून शब्द काढायला तयार नसतात. अखेर आता नंदिनी बोलते, काका तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही मला स्वतःची मुलगी मानता ना, त्यामुळे मला सांगा नक्की काय घडलंय, आता आमच्यापासून काहीच लपवू नका. आणि आता मात्र काका सगळं सत्य सांगायला सुरुवात करतात. ते म्हणतात, तो भास्कर आणि त्याचा मित्र कदम दोघेही माझ्या घरी आले होते. माझ्यावरती त्यांनी दमदाटी केली, मला बळजबरीने पेपरवरती सही करायला सांगितली आणि मला म्हणाले जर या पेपरवरती मी सही केली नाही तर ते माझ्या कुटुंबाला मारून टाकतील, संपवून टाकतील. आणि या भीतीमुळेच मी त्या पेपरवरती सही केली आणि त्यांना ती जागा विकून टाकली. पिस्तुलीच्या बळावर, पैशांच्या बळावर त्यांनी हे सगळं केलं आणि मी सुद्धा त्यांना भुललो. भीतीपोटी मी सुद्धा सही देऊन बसलो पोरी. आणि आता मात्र नंदिनी, काव्या या दोघींना कळून चुकलेलं असतं हे सगळं मोठं कारस्थान आहे. जीवा फक्त निमित्त मात्र आहे, या सगळ्यामध्ये त्याची काही एक चूक नाही आहे, त्याला फक्त अडकवलं गेलंय. त्या दोघी आता पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये येतात. नंदिनी आता जीवाला सगळा प्रकार सांगते की त्या दोघीही कारखानीस काकांना भेटून आले आणि त्यांनी काय काय सांगितलं ते. जीवा बोलतो, मला माहीतच होतं हे खूप मोठं षडयंत्र आहे आणि यात मला फक्त अडकवलं गेलंय. तेव्हा काव्या बोलते, ताई मला ना एक युक्ती सुचली, आपण एक काम करू शकतो, त्या जागेवरती स्टे आणू शकतो आणि जोवर ही केस चालत राहील तर कोणालाच त्यावरती बांधकाम करताच येणार नाही. आणि आता जीवाला सुद्धा ही आयडिया पटलेली असते. तो बोलतो, एक्सिलेंट एक्सिलेंट काव्या. तेव्हा नंदिनी बोलते, पण या सगळ्यामध्ये खूप मोठी अडचण आहे.
जीवा बोलतो, कसली अडचण? तेव्हा नंदिनी बोलते, पण आपल्याकडे मोठा वकील नाही आहे, आपण मोठा वकील कुठून आणायचा? कारण इतकी मोठी केस साध्या मोठ्या कारण ही इतकी मोठी केस आहे ना, ही साध्या सुध्या वकिलांना जमणार नाही. आणि तेवढं तर जीवाला आठवतं की त्या दिवशी धर्माधिकारी त्यांना भेटले होते आणि त्यांनी स्वतःहून जीवाला सांगितलं होतं की आनंद निवाससाठी जर काही करायचं असेल तर ते मदतीसाठी उभे राहतील. तुला ते महाजनी काका माहिती आहेत ना, ते मला परवा दिवशी भेटले होते, ते मला परवा दिवशी गाठ पडले होते. ते मला स्वतः म्हणाले की आनंद निवाससाठी जे काही करायचं आहे ना ते मी करायला तयार होईल. आणि अशा प्रकारे त्यांना आता वकीलसुद्धा मिळालेला असतो. तेव्हा काव्या बोलते, आपल्याला कारखानीस काकांची साक्ष मात्र फार महत्त्वाची आहे. जर त्यांनी कोर्टामध्ये साक्ष दिली, सांगितलं की भास्कर काकांनी बळजबरीने त्यांना धमकावून त्यांना पेपरवरती सही करायला लावली तर ही केस लगेच आपल्या हातात येईल. तेव्हा नंदिनी बोलते, काव्या हे सगळं तर आहेच ग, पण मला एका गोष्टीची भीती वाटते. आपल्या आश्रमामध्ये छोटी छोटी मुलं आहेत, वृद्ध आहेत, बायका आहेत, ही सगळी लोकं कुठे जाणार, काय करणार, त्यांची मला फार काळजी वाटते. तेव्हा काव्या बोलते, ताई तू अजिबात काळजी करू नकोस, ही ना स्पेशल केस आहे, त्यामुळे तुझ्या आनंद निवासमधून कोणालाच कोणी बाहेर काढू शकणार नाही. स्पेशल केस अंतर्गत त्यांना तिथे राहण्याची सुद्धा परवानगी मिळेल. हे सगळं मी वाचलंय पुस्तकामध्ये, अभ्यासात लॉची स्टडी करताना हे सगळं माझं वाचून झालंय, त्यामुळे मला या सगळ्याबद्दल माहिती आहे. आणि हे ऐकून आता तिघांनाही आनंद झालेला असतो. आणि अशा प्रकारे जबरदस्त लेवलची प्लॅनिंग आता या तिघांनी केलेली असते प्रेक्षकांना. काव्या आता घरी येते, ती सरळ मानिनीला गाठते आणि बोलते, काकू तुम्हाला त्या मुलाच्या तोंडून ऐकायचं होतं ना आमच्या अफेअरबद्दल, पण आज मी तुम्हाला माझ्याच तोंडून सांगते, तुम्ही तयार आहात ऐकायला? आणि अशा प्रकारे आता ती जीवाचं नाव सांगणार आहे की जीवाने तिचं अफेअर होतं, पण आता तसं काही एक नाही आहे. तेव्हा आता या सगळ्यावरती मानिनी काय रिॲक्ट करेल हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे प्रेक्षकांना.